नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये स्वागत. आपण गेल्या काही दोन तीन दिवसापूर्वीच पाहिलं होतं की माढा विधानसभेमध्ये नेमकं काय चाललंय, माढ्याचा तिडा सुटता सुटेना. त्याच पद्धतीने आपण काही तीन चार लोकांची, निवडक लोकांची त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर होणार किंवा कोणत्या पक्षातून ते उभा राहणार हे त्या ठिकाणी अगदी सखोल पद्धतीने पाहिलं होतं. त्याचपैकी आपण शेवटच्या पाच मिनिटापूर्वीच एकोणीसशे ऐंशी सालाला जे धनाजी साठे साहेब त्या ठिकाणी आमदार म्हणून पाच वर्ष त्यांनी कारकीर्द आपली बजावली होती, त्या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आपण पाच मिनिटं बोललो की त्यांचं घराणं त्या ठिकाणी परत थोडं बॅकफुटला पडलं, परंतु त्यांचे जे चिरंजीव असतील दादासाहेब साठे ते सुद्धा पुन्हा ऍक्टिव्ह झाले आणि त्यांनी सुद्धा जनतेत जाऊन त्या ठिकाणी प्रचार आणि प्रसार त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. नंतर कुर्मदास कारखाना असेल त्या संदर्भात सुद्धा त्यांनी त्यांचं जे काही योगदान दाखवलं. आज आपल्यासोबत त्यांच्याच जे सुविद्य पत्नी आहेत, त्या ठिकाणी तुमचं जे कार्य आहे, तुम्ही आता सध्या माढ्याच्या नगराध्यक्ष आहात, अनेक वर्षापासून नगराध्यक्ष पद करताय. तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही मागच्या दोन तीन दिवसाखाली तुमच्या माढ्याचा लेखाजोखा घेतला होता. त्या ठिकाणी आम्ही सांगितलं की एकोणीसशे ऐंशी सालाला धनाजी धनाजी साहेब साठे त्या ठिकाणी आमदार झाले, परंतु नंतरच्या काळामध्ये तुमचं घराणं कुठेतरी बॅकफुटला गेलं आणि त्यानंतर तुम्ही आता नगराध्यक्ष म्हणून पूर्ण माढ्याची जबाबदारी हँडल करताय. परंतु एका साईडला असणारं बबनदादा शिंदे यांचं आमदारकीचं वर्चस्व त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात ते सांगतात, परंतु त्यांच्याच माढ्यामध्ये, त्यांच्याच नगरपालिकेमध्ये त्यांचं वर्चस्व दिसताना दिसत नाही. त्या ठिकाणी तुम्ही गेली सात वर्ष झालं त्या ठिकाणी नगराध्यक्ष आहात, त्या संदर्भात काय सांगाल अगोदर?
तुम्ही सांगितलं ऐंशी सालापासून आदरणीय बाबांचं काम होतं. ऐंशी साली बाबा विधानसभेला निवडून आलेले होते. बाबांनी जवळपास पंच्याण्णव सालापर्यंत इलेक्शन लढलेलं आहे. दोन हजार दोन साली स्वर्गीय विलासराव देशमुखांनी त्यांना विधान परिषदेवर परत कामाला घेतलं काम घेतलं होतं. त्यानंतर दोन हजार नऊ साली ज्यावेळेस आघाडीचं सरकार स्थापन झालं, म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आघाडी दोन हजार नऊ साली स्थापन झाल्यानंतर जो जिथली जागा माढा मतदारसंघाची राष्ट्रवादीला सुट सुटली, त्याच्यामुळे आदरणीय बबन दादा शिंदे आपल्या सध्याचे आमदार, त्यांचं काम आम्हाला करावं लागलं. तुम्ही जे म्हणताय बॅकफुटला पडलो, आम्ही इलेक्शनमध्ये सक्रिय नसल्यामुळे किंवा प्रत्येक वेळेस आघाडीचं काम करत असल्यामुळे तुम्हाला साधारण ते बॅकफुटला दिसेल. साधारण मी दोन हजार सोळापासून नगरपंचायतच्या इलेक्शनच्या माध्यमातून राजकीय क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. ह्याच्यामध्ये दोन हजार सोळा सतराला इलेक्शन ज्यावेळेस लढवलं त्यावेळेस नगराध्यक्षपदावर काम केल्यानंतर लोकांच्या पायाभूत सुविधा, मूलभूत गरजा पूर्णपणे त्यांच्या पुरवण्यासाठी आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. आज माढा शहरामध्ये तुम्ही येऊन पहा, लोकांच्या घरकुल योजना असतील, रस्ते असतील, पाणी असतील, गटारे असतील किंवा मंदिर सुशोभीकरण असेल, समाज मंदिरे सुशोभीकरण असेल, स्मशानभूमी सुशोभीकरण असेल, ह्या सर्व सुविधा लोकांपर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत. आणि त्या सुविधांच्या जोरावरच दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनला परत आम्ही सत्ता स्थापन करू शकलेलो आहोत. त्यामुळे आमचं काम कामाच्या जोरावरच आम्ही आज परत नगरपंचायतच्या माध्यमातून सत्ता स्थापन करू शकलो. आज म्हणताय तुम्ही माढा नगरपंचायतमध्ये राष्ट्रवादीचं वर्चस्व नाहीये. दोन हजार सोळाला त्यांचे चार उमेदवार होते, आता पाहता दोन हजार एकोणीस वीसच्या इलेक्शनच्या वेळेस त्यांचे दोनच उभे उमेदवार आहेत. म्हणजे हे फक्त कामाची पोचपावती लोकांनी दिलेली आहे, कामाच्या जोरावर लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे. आणि आमची आता सतराच्या ह्याच्यामध्ये बारा सदस्य नगरपंचायतचे आमचे स्वतःचे आहेत.
नक्कीच या ठिकाणी आम्ही तुम्हाला जो प्रश्न विचारला की ज्या माढ्याचं जे काही नेतृत्व आहे गेली तीस पस्तीस वर्ष त्यांच्या ताब्यात आहे, परंतु ज्या ठिकाणी नगरपंचायतीचा कारभार बघताय म्हणजे शहराच्या ठिकाणी त्यांची सत्ता त्या ठिकाणी दिसत नाही, परंतु आमदार म्हणून तुम्ही त्यांना कसं काय संधी दिली किंवा तुम्हाला असं वाटलं नाही की आपलं खेड्यापाड्यामध्ये काम कमी पडतं?
नाही. आमदार म्हणून तुम्हाला सांगितलं ना, आतापर्यंत आघाडी सरकार असल्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र लढत असल्यामुळे आमचे आदरणीय धनाजी तात्या बाबांचे मित्र स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्यासाठी आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं प्रत्येक वेळेस आघाडी सरकार आलं आणि त्यावेळेस आम्हाला जो उमेदवार पवारसाहेब देतील त्या उमेदवाराला मदत करावी लागलीच. दोन हजार चौदा साली माननीय दादासाहेब साठेंनी पण इलेक्शन लढवलेलं होतं. दोन हजार एकोणीसला पण आम्ही इलेक्शन लढण्याची तयारी दाखवलीच होती, कारण आपल्याला लोकांचं काम करायचे, आमचं राजकीय घराणं ही तिसऱ्या पिढीतलं राजकारण राजकारण आहे. सहकार महर्षी गणपतराव साठ्यांचं आम्ही राज पुढे पुढे चालत चालत आलेलं राजकारण आहे आणि हे तिसऱ्या पिढीतलं राजकारण करत असताना दोन हजार एकोणीसला पण आम्ही तयारी केलेली होती, त्यावेळेस पण तिकिटाची मागणी मिळाली होती, पण त्यावेळेस पण आघाडी असल्यामुळे आम्हाला परत त्यावेळेस शांततेची भूमिका घ्यावी लागली. परंतु नगरपंचायतच्या माध्यमातून काम करत असताना, एक माढा शहराचा विकास करत असताना एक गोष्ट लक्षात आली की आज माढा शहराचा जसा विकास झाला आहे, माढा शहराचा विकासाचा पॅटर्न आम्ही तालुक्यात समोर ठेवलेला आहे, तसाच विकास प्रत्येक गावोगावी झाला पाहिजे, प्रत्येक ग्रामपंचायत सक्षम झाल्या पाहिजेत. ह्या उद्देशाने आम्ही आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनला उभा महाविकास आघाडीकडून इच्छुक उमेदवार म्हणून आहोत.
त्या ठिकाणी ताई तुम्ही सांगितलं, प्रत्येक तुम्ही गोष्ट सांगताय की ग्राउंड लेवलला जाऊन तुम्ही आजपर्यंत काम करताय. जे काही तुमचे वरिष्ठ जे घराणेशाहीमध्ये तुम्ही म्हणताय की सासरे असतील, तुम्ही जे राजकारण केलं त्यांचाच विचारांचा वारसा घेऊन तुम्ही पुढे काम करताय, परंतु या ठिकाणी आपण बघतोय की नवीनच आता जे काय अभिजीत पाटील आहेत, तुम्ही जर एका ठिकाणी जर तुम्ही महिला आहात त्या ठिकाणी तुम्ही पैठणीचे खेळ असतील, कुस्त्यांचे खेळ असतील हे भरवायला पाहिजे होते, परंतु तुम्ही असला काय करत नाही, त्या संदर्भात तुमची पाहण्याची दृष्टी काय नाही?
खरं तर हे पैठणीचे खेळ, कुस्त्यांचे खेळ, बैलगाड्यांच्या शर्यती जे काय असते नियोजित करत असतील हे मनोरंजनाचे कार्यक्रम झाले आणि मनोरंजनाचे कार्यक्रम करून कुठे इलेक्शन लढता येत नसतं, कारण हे मनोरंजन हे एक तासापुरतं, दोन तासापुरतं, एक तासापुरतं आहे आणि मनोरंजन हे टीव्हीवर पण होतच ना, मोबाईलवर आहे, टीव्हीवर होते. लोकांच्या गरजा काय आहेत, अडचणी काय आहेत, मी नगरपंचायतच्या माध्यमातून ज्यावेळेस माढा शहरामध्ये काम करायला लागले त्यावेळेस एक लक्षात आलं की लोकांना शासनाच्या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचत नाही, त्या पोहोचवण्यासाठी आम्ही काम केलेलं आहे, लोकांना पायाभूत सुविधा दिलेल्या आहेत. आज मी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून ते इकडे मनोरंजनाचे कार्यक्रम घेतात आणि मी लोकांपर्यंत ग्राउंड लेवलला जाऊन त्यांचा विचार करते, त्यांच्या समस्या जाणून घेते. तुम्ही पाहिलं असेल मी जनसंवाद यात्रा गेल्या महिन्यामध्ये अकरा ऑगस्ट रोजी सुरू केलेली आहे आणि ह्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गाव ना गाव मी जाते, लोकांशी संपर्क साधते, लोकांना त्यांच्या अडीअडचणी विचारून घेते, तुमच्या समस्या काय आहेत. फक्त नगरपालिका किंवा ग्रामपंचायतीच्या समस्या तुम्ही सांगू नका, तुम्हाला वैयक्तिक काही समस्या येत असतील, तहसील ऑफिसमधले असतील, तलाठी ऑफिसमधले असेल, बँकाच्या समस्या असतील, पोलीस स्टेशनमधील असेल किंवा तुमच्या वैयक्तिक दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला ज्या काही अडचणी येणार असतील, येत आहेत, त्या तुम्ही मला सांगा. त्या अडचणी सोडवण्यासाठी मी प्रयत्न करेन. आणि खूप चांगला प्रतिसाद मला लोकांचा मिळाला आहे. जवळपास ऐंशी गावं माझी जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यातील दहा गावं आणि माढा तालुक्यातील साठ सत्तर गावं माझी पूर्ण झालेली आहेत. आणि लोकांनी खूप खूप छोट्या छोट्या समस्या, म्हणजे काही लोकांनी सांगितलं, शाळेतल्या मुलींनी सांगितलं, ताई आम्हाला बसची सुविधा नाहीये, कॉलेजला जायचंय, शाळेत जायचंय. मुलांनी सांगितले रस्ते नाहीत, रस्ते पावसाळ्याच्या काळामध्ये रस्ते नसल्यामुळे आम्ही शाळेत जाऊ शकत नाहीये. पोस्ट ऑफिसचे आहेत, पण रेशन दुकानाच्या काही समस्या सांगितल्या, ताई रेशन दुकान संध्याकाळीच उघडं होतं आमच्या गावामध्ये. काही महिलांनी सांगितले की ताई रेशन दहा दहा पंधरा पंधरा वर्ष झालं आमच्याकडे रेशन कार्ड आहे, पण अजून त्याच्यावर अन्नधान्य आम्हाला मिळत नाहीये, त्याच्यावर तुम्ही काहीतरी पाऊल उठवावं. शेतकऱ्यांच्या काही समस्या सांगितल्या, लाईटच्या समस्या सांगितल्या, डीपीच्या समस्या सांगितल्या, म्हणजे अशा अनेक समस्या मला समजल्या. मग खरं तर आपल्या लोकप्रतिनिधी काय काम करतायत? आपण काही पाच वर्ष मनोरंजनाचे कार्यक्रमच करत असणार आहोत का? आपल्याला ग्राउंड लेवलला हे जाऊन सुविधा लोकांच्या पुरवल्या पाहिजेत. लोकांची अपेक्षा आहे की आमच्या सुविधा, आम्हाला रस्ते पाहिजेत, पाणी पाहिजेत, ग्रामपंचायतच्या लेवलला त्यांच्या त्यांच्या ग्रामपंचायत सक्षम झाल्या पाहिजेत, घरकुल योजना पाहिजेत, घरकुल योजना राबवण्यासाठी काम काय काय केलं पाहिजे. ही जी कामं मी नगरपंचायतच्या माध्यमातून केलेली आहेत तीच कामं प्रत्येक ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला करायची आहेत, प्रत्येक ग्रामपंचायत आपल्याला सक्षम करायच्या आहेत. ह्या उद्देशाने मी हे कार्यक्रम घेण्याचे आहेत, जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलेले आहे, लोकांच्या समस्या समजून घेतलेल्या आहेत, जेणेकरून भविष्यात ह्या माढा मतदारसंघाचं जर नेतृत्व करायची मला संधी मिळाली तर हे का हे संधी मिळायच्या आधी मला ह्या माढा मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास असणं गरजेचं आहे की माझ्या मतदारांच्या समस्या काय आहेत आणि ह्या समस्या मला पूर्णपणे काम करायचंय, त्याचा अभ्यास करून काम करायचंय. आणि त्यासाठी मी ही जनसंवाद यात्रा सुरू करून मी अशा पद्धतीने लोकांमध्ये फिरत आहे सध्या.
नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही बघितलं की आता माढ्याचं त्या ठिकाणी जर निवडणूक बघितली तर त्या ठिकाणी ऊस कारखानदारांचीच निवडणूक अशी म्हणता येईल. त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा एका ऊस कारखानदाराच्या सुनबाई आहात. तुम्ही या परिस्थितीत कसं बघताय की एका ठिकाणी विठ्ठल श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे दर अचानक साडेतीन हजार रुपये जाहीर केला, त्याचबरोबर बबनदादा शिंदे यांनी सुद्धा आपली भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केली आणि जिल्ह्यातील सर्व कारखान्याच्या पेक्षा एक रुपये मी जास्त देईल अशी सुद्धा त्या ठिकाणी घोषणा केली. त्या संदर्भात काय सांगाल?
खरं तर सर्वजण शेतकऱ्यांच्या हिताचाच विचार करत असतात. सर्वजण हे शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करत असतील तर ही दरवाढ इलेक्शनच्या तोंडावर कशासाठी? म्हणजे पाच वर्षापूर्वीच मग ज्या ज्या वेळेस लोकांना त्या पूर्वी तर दुष्काळ होता, आता ह्या वर्षी पाणी चांगलं म्हणजे पावसाळा चांगला झाल्यामुळे लोकांची परिस्थिती सुधरू शकते, पण दुष्काळाच्या काळात सुद्धा लोकांना मग ऊसाची दरवाढ भाव चांगला मिळाला पाहिजे होता. पण आता प्रत्येकजण इलेक्शन तोंडावर ठेवून अशा काही घोषणा करत आहेत. जर ह्याच्यात शेतकऱ्यांचं हित असेल तर निश्चितच संत कुर्मदास कारखान्याचं सर्व कामकाज माननीय आदरणीय आमचे बाबा आदरणीय धनेश तात्या आणि माननीय दादासाहेब साठे पाहतात. तो पण ते पण शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून निश्चित शेतकऱ्यांना भाव चांगला भाव देण्याचा प्रयत्न करतीलच.
नक्कीच या ठिकाणी आम्ही सर्व तुम्हाला सांगितलं. हे सर्व बघत असताना कुठंतरी धनगर आरक्षण आणि मराठा आरक्षणावरती आता जनता ठाम आहे. आपण जरी विकासाच्या बाबतीत चर्चा करत असलो तरी एखाद्या घरामध्ये ज्यावेळेस कुटुंब बसतं त्यावेळेस विचार करतं की आपल्या घराच्या आरक्षणासंदर्भातची काय भूमिका आहे. त्या ठिकाणी माढा मतदार माढा जो विधानसभा आहे त्यामध्ये धनगर समाज आणि मराठा समाज जास्त प्रमाणात आहे.
जास्त प्रमाणात
त्या ठिकाणी तुम्ही सुद्धा अनुभवतोय, आम्ही सुद्धा मीडियाच्या संदर्भातून अनुभवतोय. या संदर्भात लोक त्या ठिकाणी शेवटच्या ज्या पेटीच्या कोपऱ्यापर्यंत जाईपर्यंत आरक्षणावरती नक्कीच विचार करतात. तुमची भूमिका आजपर्यंत काय आहे?
तुम्ही पाहिलं असेल आरक्षणाबाबतीमध्ये भूमिका आमची पॉझिटिव्ह आहे की आरक्षण हे मिळालंच पाहिजे, कारण तरुणांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, सर्वात महत्त्वाचा म्हणजे शिक्षणाचा प्रश्न आहे. शिक्षणामध्ये आरक्षण येत असल्यामुळे आपल्या मराठी समाजाची मुलं हुशार असून सुद्धा त्यांना शिक्षण म्हणा, नोकरी म्हणा या गोष्टींपासून वंचित राहावं लागते. त्यामुळे आमची पण आरक्षणाची भूमिका ठामच आहे. त्यावेळेसपासून जरांगे पाटलांनी आरक्षणाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे, ते आंदोलन करतायत, उपोषण करतायत, त्या सर्व उपोषणाला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला माहीत असेलच, बहुतेक सोलापूर जिल्ह्यामध्ये पहिलं महिलांचं साखळी उपोषण मी माढा तालुक्यामध्ये सुरू केलं होतं गेल्या वर्षी. ज्यावेळेस जरांगे पाटील स्वतः उपोषणाला बसले होते, ते तिकडे आंतरवालीमध्ये उपोषणाला बसले होते, त्यावेळेस आम्ही माढा तालुक्यातील माढा शहरातील सर्व महिला घेऊन सात दिवस त्यांच्याबरोबर उपोषण केलेलं आहे. साखळी उपोषण होतं. त्या ठिकाणी प्रत्येक गावातील महिलांनी येऊन मला त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यांनी तिकडे ग्राउंड त्यांनी तिकडे काम सुरू केलं की आम्ही पण आमच्या ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे. सोलापूरमध्ये ज्यावेळेस उपोषणाचा उपोषणासाठी उपोषण झाल्यानंतर मध्ये मध्यंतरी सोलापूरमध्ये जरांगे पाटील आले होते, त्यावेळेस पण आम्ही सर्व महिलांनी जाऊन त्यांना तिथं पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे आज पाहतोय, तुम्ही पाहत असाल की आज जरांगे पाटलांचा फॅक्टर इलेक्शनला चालणार आहे, मराठा फॅक्टर चालणार आहे म्हणलं की सर्व नेते मंडळी तिथे जात आहेत, आमचा पाठिंबा आहे म्हणून सांगतायत. जे पूर्वी त्यांच्या विरोधात बोलले ते सुद्धा आज त्यांना जाऊन असं दाखवतायत की नाही आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, एक फोटो काढतायत आणि संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल करतायत. खरं जर तुमचा पाठिंबा असेल तर त्या असेल तर तुम्ही पहिल्यापासूनच त्या गोष्टीवर काम केला पाहिजे होतं, जसं आम्ही केलं. आम्ही जरांगे पाटील तिथं उपोषणाला बसलेत म्हणून आम्ही आंतरवाडीमध्ये जाऊन नुसतं फोटो सेशन जाऊन करत नाही. मी पण जरांगे पाटलांना दोन तीन वेळा भेटलेले आहे, पण कुठल्याही प्रकारची ही जी प्रसिद्धीची आम्ही अपेक्षा केली नाही, कारण प्रसिद्धी करायचीच नाही. हा उपोषणाचा मुद्दा आहे, मराठी बांधवांचा मुद्दा आहे. त्यांना सहकार्य म्हणून आम्ही आमच्या लेवलला आमच्या परीने जेवढं काही त्यांना सहकार्य करता येईल, गाव ग्रामीण भागातील महिलांना एकत्र करून, पुरुषांना एकत्र करून माढा भागामध्ये आम्ही पण उपोषणाच्या साखळ्या, आम्ही पण आंदोलन केले, रस्ता रोको आंदोलन केलेले आहेत आणि ही ग्राउंड लेवल आम्ही काम त्यांना सहकार्य म्हणून किंवा मराठा आरक्षण मिळवण्यासाठी आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आतापर्यंत.
नक्कीच ताई, ज्यावेळेस तुम्ही जनसंवाद यात्रेमध्ये जे कार्यकर्ते होते त्यांच्याशी संपर्क साधत होता, तुम्ही एका रणरागिणीसारखं बोलत होता की मी पवार साहेबांना विचारलं की दहा उमेदवार तुम्ही देताय त्या ठिकाणी, मग महिलेचा विचार का करत नाही? त्या ठिकाणी सुप्रियाताईंना तुम्ही मुलगा समजताय, मग माझ्या संदर्भात तुम्ही तसं का दुजाभाव करताय, असं सुद्धा केलं. त्यानंतर टाळ्यांचा कडकडाट त्या ठिकाणी आला, त्या संदर्भात काय सांगा?
तुम्ही पाहताय आज मी महाविकास आघाडीकडून तिकिटाची मागणी केली. आम्ही जरी काँग्रेसचे असेल, काँग्रेस पक्षाकडे पण मागणी केलेली आहे की ही जागा काँग्रेसला सोडावी म्हणून, आणि जरी नाही सुटली तर महाविकास आघाडीतून आमच्या तिकिटाची हे करावं म्हणून तुम्ही विचार करावा. का तर तुम्ही पाहताय आज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पन्नास टक्के आरक्षण आहे. पन्नास टक्के आरक्षणामध्ये निम्म्या महिला ग्रामपंचायतमध्ये येत आहेत, काम करतायत. आज माझ्या नगरपालिकेमध्ये पन्नास टक्क्यावरून मी जास्त प्रयत्न आणला, महिलांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला. आज ऐंशी टक्के महिला नगरपालिकेमध्ये आहेत, म्हणजे सतराच्या बॉडीमध्ये बारा महिला सदस्य तिथे कार्यरत आहेत आणि पाचच पुरुष आहेत. म्हणजे आज उद्या जर तेहतीस टक्के आरक्षण मंजूर झाले म्हणतात विधानसभेला, लोकसभेला, उद्या जर हे आरक्षण अंमलात आणायचं असेल दोन हजार एकोणतीसला तर आजच कुठेतरी ह्या गोष्ट आरक्षणाचा विचार केला पाहिजेच ना. म्हणजे आजपर्यंत माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी पण नेहमी आरक्षण म्हणजे महिलांच्या बाबतीमध्ये खूप चांगली धोरणं अवलंबलेली आहेत, आरक्षणाच्या बाबतीमध्ये आणलेले अवलंबलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहताय महिला लोकप्रतिनिधी म्हणलं तर आदरणीय आपल्या खासदार प्रणितीताई शिंदे आजपर्यंत आमदार एकतरी आमदार सोलापूर जिल्ह्यामध्ये महिला म्हणून होतं, आज त्या खासदार केंद्रामध्ये गेलेल्या आहेत. आज आपल्या माढा विधानसभा अकरा जागा आहेत, त्या ठिकाणी एक महिला उमेदवार असावं ही प्रामाणिक माझी भूमिका आहे. आणि एक महिला उमेदवार जिने सात वर्ष नगरपंचायतमध्ये स्वतः सक्षममध्ये काम करते. आज मी नगरपंचायतमध्ये काम करताना त्या ठिकाणी कुठलाही हस्तक्षेप म्हणजे दानवे दादा असेल असतील किंवा बाबा असतील, ते एकदाही ऑफिसमध्ये कुठल्याही गोष्टीसाठी माझ्याकडे आले नाही. पूर्ण प्रशासन, पूर्ण नगरपालिका मी स्वतः वैयक्तिक हँडल करते, लोकांचे प्रश्न हँडल करते. मग आज तुम्ही म्हणताय माझी लाडकी बहीण योजना जी दीड हजार रुपये महिलांना देते, महिलांना फक्त पैसे देऊनच गप्प बसवणं हे योग्य आहे का? जर एक महिलांना मान सन्मानाने ती स्वतः पुढे येऊ पाहत असेल, काम करू इच्छित असेल, विधानसभेची तयारी करत असेल तर अकरा जागेमध्ये एक जागा फक्त मागतोय आम्ही. मग एक जागेचा विचार आघाडीने करावा, म्हणजे काँग्रेसनी आणि राष्ट्र शरदचंद्र पवार पक्ष साहेबांच्या पक्षांनी हा विचार करावा. आणि एक कार्यक्षम महिला म्हणजे आज एक महिला उमेदवार विधानसभेमध्ये तयार झाली तर भविष्यामध्ये येणाऱ्या दोन हजार एकोणतीसला जर तेहतीस टक्के आरक्षण अंमलात आणलं तर निश्चित ह्या ठिकाणच्या दोन तीन जागा सोडाव्या लागणार आहेत. एक महिला पुढे आल्यानंतर अनेक महिला पुढे येऊ शकतात. हे मी नगरपंचायतच्या माध्यमातून पाहिलं. गेल्या वेळेस नऊ सदस्य महिलांच्या माझ्या नगरपालिकेच्या बॉडीमध्ये होत्या पन्नास टक्के आरक्षणामुळे. मी दोन तीन सदस्य ह्यावेळेस वाढवल्या, कारण त्या महिलांना कार्यक्षम केलं, त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतलं. मी महिलांसाठी मुळात काम करते. आम्ही बचत गट आहे, प्रियदर्शन महिला मंडळाच्या माध्यमातून कामं चालू आहेत. आज महाराष्ट्र नगरपंचायतमध्ये ऑफिसमध्ये येणाऱ्यांची संख्या पुरुष मंडळांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. का तिथं त्यांना महिला एक ताई काम करते आणि त्यासाठी प्रत्येक अडचणीला पर्याय म्हणून त्या माझ्याकडे पाहतायत. मग आज सोलापूर जिल्ह्यामध्ये जर एक माझी एकटीची मागणी असेल तर ह्या मागणीचा निश्चितच आघाडी सरकारने, माननीय पवार साहेबांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी, सर्व नेते मंडळींनी विचार करावा आणि एका भगिनीला फक्त सन्मानाची आणि ह्याची वागणुकीसाठी तिला पुढं आणावं, फक्त माझी लाडकी बहीण योजना अशी अंमलात न आणता अशा पद्धतीने अंमलात आणावं असं माझी इच्छा आहे.
नक्कीच या ठिकाणी अनेक प्रश्नांची आपण पोलखोल त्या ठिकाणी त्यांच्या संदर्भातून केलेली आहेत की कशा पद्धतीने तुमच्या माढ्यामध्ये हे चाललेलं आहे. त्या ठिकाणी आम्ही लोकसभेच्या ज्यावेळेस रणधुमाळी चालू होती त्या ठिकाणी विद्यमान जे खासदार आहेत धैर्यशील भैया मोहिते पाटील त्यांचं सुद्धा काम तुम्ही अतिशय जोराने करत होता.
हो,
त्या संदर्भात तुमच्या मी भाषण सुद्धा सोशल मीडियावरती लावली होती. आता तुम्ही या संदर्भात कुठेतरी आता शिवतेज सिंह मोहिते पाटील यांचं नाव समोर येत आहे, त्या संदर्भात तुम्ही सुद्धा त्यांच्या विरोधात उभं राहणार, ही काय नेमकी परिस्थिती?
आता त्यांची इच्छुक इच्छुक असणं काही वावगं नाही. प्रत्येक जण इच्छुक असतं, प्रत्येकाला स्वप्न, राजकीय स्वप्न असतात. ते सध्या इच्छुक उमेदवार आहेत. माढा मतदारसंघामध्ये पाहिलं तर जवळपास दहा ते बारा इच्छुक उमेदवार आहेत. आता बघूयात, आघाडीचं तिकिटावर सर्व गोष्टी अवलंबून राहतात, तर त्यानंतर सर्व संपूर्ण चित्र स्पष्ट होईल. पण माझ्या सर्वच इच्छुक उमेदवारांना माझी इच्छा आहे की ह्या लाडक्या बहिणीला सगळ्यांनी सहकार्य करावं आणि तिची उमेदवारी सर्वांनी स्वीकारावी म्हणून.
नक्कीच या ठिकाणी आता हा प्रश्न सर्व आपण बघितलं, कारखाना असेल, तुमचं कामाची पद्धत तुम्ही सांगितली, तुम्हाला प्राधान्य मिळावं म्हणून पवार साहेबांकडे तुम्ही विनंती सुद्धा केली अनेक वेळा.
केली आहे.
त्या ठिकाणी आता तुमचं लढणं फिक्स आहे का?
लढणं तर फिक्सच आहे, कारण आम्ही पवार साहेबांना, मला एक खात्री आहे पवार साहेबांबद्दलची की पवार साहेब एका महिलेला जसं सुप्रियाताईंना त्यांनी संधी दिली, त्यांनी त्यांना एकुलती एक मुलगी आहे आणि ते महाराष्ट्रातील सर्वच महिलांना आम्ही आम्ही त्यांना वडिलाच्या जागी मानतो आणि त्या सर्वच महिलांना सुप्रियाताईंच्या जागी मानतायत. त्यामुळे सुप्रियाताईंना जसं त्यांनी संधी दिलेली आहे तसं माढा मतदारसंघामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये ते मला निश्चित संधी देतील. त्यामुळे मी लढणं हे क्रमप्राप्तच आहे की मी लढणारच असं मी सांगते, कारण पवार साहेबांनी फायनल केलेलं आहे की मला उमेदवारी मिळणारच असं माझं मत, स्वतःचं मत आहे.
फायनल केलंय. नक्कीच या ठिकाणी आपण सर्व बघितलं, त्यांची भूमिका ठाम आहे की मी लढणार. त्या ठिकाणी जर पक्षातून नाही मिळाले तिकीट तरी मी या वर्षी लढून आमचा अस्तित्व त्या ठिकाणी पणाला लावून त्या ठिकाणी निवडणूक मध्ये उडी मारणार आहे. तुम्ही प्रत्येक प्रश्नाची आम्हाला सखोल उत्तर दिली, अगदी सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्ही अगदी व्यवस्थित पद्धतीनं जे जनतेला हवे होते आम्ही जे ऐकलं तेच तुम्हाला विचारलं. त्या ठिकाणी अनेक मनातले प्रश्न सुद्धा आम्ही त्या ठिकाणी विचारले. मागच्या दोन तीन दिवसापूर्वी ज्या काही मुलाखती आमच्या मनामध्ये सुद्धा शंका होती त्या सुद्धा शंकेचं तुम्ही निरासन केलं. त्या ठिकाणी तुम्ही आम्हाला वेळ दिला, आभार आहे, धन्यवाद.
Thank you.